देशातच नव्हे तर जगभरात प्रसिद्ध असलेला KBC म्हणजेच कोण बनेगा करोडपती. आपण सर्वांनी हा शो लहानपणीपासून बघत आलेलो आहे. अवघी 2 एकर जमीन असलेले आणि महिन्याचं उत्पन्न 3 ते 5 हजार असलेल्या एका शेतकऱ्यानं चक्क या KBCच्या माध्यमातून 50 लाख रुपये कमवलेत. एकूण 16 प्रश्नांपैकी 15व्या प्रश्नांपर्यंत या शेतकऱ्यानं मजल मारली आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या पैठण तालुक्यातील एका छोट्याशा गाव तांड्यातून असलेल्या शेतकऱ्याचं नाव आज सगळीकडे प्रसिद्ध झालेलं आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी कैलास कुंटेवाड आहेत, शेतकरी आहेत, 2 एकर जमीन आहे, मोलमजुरी करून त्यांनी KBC मधल्या या अवघड प्रश्नांची उत्तरं दिली. काय सांगाल, एक शेतकरी म्हणजे तुमच्या गावात यायला मला संभाजीनगरहून जवळजवळ 1-1.5 तास लागला, कच्चा रस्ता आहे गावापर्यंत यायला, तुमच्या घरात टीव्ही पण नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये कसं काय तुम्ही <laughs> एवढ्या शो पर्यंत पोहोचले?
KBC हे म्हणजे समजा एक सर्वसामान्यासाठी उपयुक्त असलेला शो आहे. सर्वसामान्याचे स्वप्न पूर्ण करण्याची क्षमता असलेला शो आहे, जो गेल्या 25 वर्षापासून चालू आहे. आणि आमच्या गावात फारसे साधनं उपलब्ध नव्हते, त्यामुळे पहिल्या 10 वर्षात काय हो, कसं होतं ते काही आम्हाला माहिती नव्हतं. परंतु गेल्या 10 वर्ष 2010 पासून गावात थोडे काही काही जे मोठे मोठे कुटुंब आहे त्यांच्या घरी डिश TV आली होती, तर कधी कधी तो शो बघण्यात येत होता आणि आकर्षण त्याबद्दल वाटू लागलं. आकर्षण वाटल्यानंतर 2015-16 पासून गावात मग बऱ्याच जणांकडे अँड्रॉइड मोबाईल आले. माझ्याकडे 2017 पासून मोबाईल आला. तर मग यूट्यूबच्या माध्यमातून ते जास्तीत जास्त बघू लागला, आकर्षण निर्माण होऊ लागलं. परंतु असं वाटत होतं की हे खरं नसू शकतं, कारण रियालिटी वेगळी असेल असं वाटत होतं. असं वाटत होतं की हा शो फक्त मनोरंजनासाठी बनलेला असेल, एखादे समजा प्रश्न विचारून पैसे कोण देणार आहे, असं असं असू शकत नाही असं वाटत होतं. परंतु मग 2018 मध्ये एक आमच्या हिंगोलीतला त्यात शेतकरी गेला होता आणि त्याचा शो, त्याचा एपिसोड बघण्यात आला. त्याचा एपिसोड बघितल्यानंतर आणि जी प्रेरणा होती ती आणखीन वाढत गेली आणि भरपूर प्रेरणा मिळाली. आणि असा विचार आला की आपल्या भागातला जर जाऊ शकतो तर निश्चितच हे खरं असू शकतंय. आणि मग त्यांच्या नावावरून फेसबुकवर सर्च केलं. सर्च केल्यानंतर माझ्या नशिबाने त्यात मला त्यांचा मोबाईल नंबर मिळाला फेसबुकवर. आणि मोबाईल नंबर घेतल्यानंतर त्यांचे जे प्रत्यक्ष बोलणं केलं, बोलणं केल्यानंतर जे मनात शंका कुशंका होत्या ते सगळ्या त्यांच्यासोबत शेअर केल्या. त्यांच्याकडून त्याचे रजिस्ट्रेशन वगैरे जे प्रोसेस असतं ते पूर्ण प्रोसेस समजून घेतलं. आणि मग 2019 पर्यंत पासून मग मात्र एमच ठेवलं की आता आपल्याला KBC शिवाय दुसरा पर्याय नाही. मोलमजुरी करत, शेती करत, जी घरची थोडीशी 2 एकर शेती ती करत, मोबाईलवर रोज कमीत कमी 1 तास तरी जनरल नॉलेज बेस्ड व्हिडिओ बघत यूट्यूबवर याची तयारी सुरू ठेवली. आणि 2019 पासून सलग प्रयत्न करत आता मी जवळपास 7व्या प्रयत्नात भरघोस अशा यशाला गवसणी घातली, याचा मला खूप अभिमान वाटतोय.
7 प्रयत्न तुम्ही आतापर्यंत केलेले आहेत. शिक्षण किती झालेलं आहे तुमचं?
शिक्षण माझं 12वीच झालेलं आहे. शिक्षण पुढं शिक्षणात मार्ग न मिळाल्यामुळं मार्गदर्शन कोणी नव्हतं त्यावेळेस, साधनही उपलब्ध नव्हते, जसे की आज यूट्यूब, गुगल आहे अशा प्रकारचे. आणि स्वभाव हा लाजरा असल्यामुळे समोरच्याला कोणाला आपल्याला काय पाहिजे याचं मार्गदर्शनही घेऊ शकलो नाही.
ज्यावेळेस 12वीत होतो 2003 या साली, तर त्यावेळेस फक्त एवढंच माहीत होतं की 12वी झाल्यानंतर D.Ed number लागतो आणि D.Ed number झाल्यानंतर शिक्षक होतो. म्हणजे शिक्षण आता 40 वय आहे माझं.
आता किती वय तुमचं?
तर मग एवढंच माहीत होतं की त्यावेळेस शिक्षक होतोय आणि माझ्या वेळेस 12वीला D.Ed होतं. ओपनमधून D.Ed 72%, म्हणजे 72%वर D.Ed number close झालेला होता. आणि मला अभ्यास केला नव्हता 12वीला. क्रिकेटचा खूप शौक असल्यामुळे क्रिकेट खेळायला जायचो, कारण तालुक्याच्या ठिकाणी पहिल्या वेळेस गेलो होतो. आधी गावात होतो तिथे तर तितकं खेळायला मिळत नव्हतं. तालुक्याच्या त्या ठिकाणी ग्राउंड होतं, त्यामुळे तिथं खेळण्यास भरपूर म्हणजे कधी ज्यावेळेस जातात त्यावेळेस मुलंही उपलब्ध राहायचे, चेंडूही राहायचा, बॅटही राहायची. आणि तिथं मग क्रिकेटचा मनमुराद आनंद लुटल्यामुळं, क्रिकेट खेळत असल्यामुळं अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं, अभ्यास केलाच नाही त्या वर्षी. आणि जे काही थोडेफार पिरियड केले.
थोडक्यात तुमचं 12वी पर्यंत शिक्षण झालेलं आहे. आपण थोडंसं ना योगेश भाऊ, मी तुम्हाला एक विनंती करतो, आपण थोडासा एक फेरफटका मारू जरा यांचं. आपण कैलास भाऊंचं आपण किचन बघू शकतोय. हे किचन आहे, ही समोरची ओसरी आपण ज्याला म्हणतो, अंगण जे आहे ते. आता त्यांचं अभिनंदन करायला त्यांचे मित्रमंडळी पण इथं आलेले. काही त्यांच्या मित्रमंडळींना, त्यांच्या शेजाऱ्यांना आपण विचारू, तुम्ही कसं वाटतं आज गावातला आपला माणूस एवढी?
आम्हाला खूप आनंद झाला उलट. आम्हाला कैलासबद्दल खूप अभिमान आहे, कारण कैलास हा गरीब कुटुंबातला एक व्यक्ती आहे आणि त्यांनी गरीब परिस्थितीतून अत्यंत प्रतिकूल परिस्थिती मात करत त्यांनी हा एक ध्येय गाठलेलं आहे. आणि त्याच्याजवळ कमीत कमी 2 एकर जमीन आणि मोलमजुरी करणारा हा व्यक्ती आहे.
मोलमजुरी करणारे कैलास भाऊ आहे. चला कैलास भाऊ, तू वहिनी चला जागेवर आपल्या. अशा पद्धतीची सगळी परिस्थिती आहे. आणि सातवा जेव्हा अटेम्प्ट तुमचा होता आणि कशी ही सगळी प्रोसेस होती, सातव्या अटेम्प्टला काय वाटलं जेव्हा तुमचं नाव आलं?
प्रोसेस म्हणजे पहिल्यापासून प्रोसेस एकच प्रकारची आहे, कारण आधी रजिस्ट्रेशन करावं लागतं. रजिस्ट्रेशन नंतर तुम्हाला कॉल बॅक येतो. कॉल बॅक झाल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन आधी ज्या लॉकडाऊन होतं त्यावेळेस ऑनलाईन ऑडिशन असायचं, परंतु आता त्यांनी ठरवलेल्या स्थळी जाऊन तुम्हाला ऑडिशन द्यावं लागतं. ऑडिशनमध्ये 20 प्रश्नाची जनरल नॉलेजची टेस्ट होते, ती जर तुम्ही पास झाला तर तुमचा इंटरव्ह्यूमध्ये नंबर लागतो आणि इंटरव्ह्यू क्रॉस झाल्याच्या नंतर हा फायनल फास्टेस्ट फिंगर्ससाठी कॉल येत असतोय. अशा प्रकारची प्रोसेस असते. मला 2019 पासून मी प्रयत्न करतोय. 2019, 20, 21 3 वर्षी पहिल्या फेरीनंतर दुसऱ्या फेरीचाही कॉल आलेला नव्हता, परंतु मी प्रयत्न चालू ठेवले. 2022ला अगदी इंटरव्ह्यू पर्यंत गेलो होतो.
म्हणजे 18 19ला तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, बरोबर 7 वर्ष तुम्ही 7 अटेम्प्ट देतच राहिले.
हो हो, 21, 22, 25, सातव्या वर्षी देतच राहिलो.
प्रयत्न अंती परमेश्वर ज्याला आपण म्हणतो, ती म्हण कैलास भाऊनी सत्यात उतरवलेली आहे. आणि जेव्हा मग गेले तुमच्या समोर बिग बी, अमिताभ बच्चन, कसं फिलिंग होती सगळी?
ही फिलिंग म्हणजे असं अगोदर तर तो असं वाटलंय आपण स्वप्नातच आहोत. स्वतःच्या हाताने स्वतःच्या अंगाला चिमटे काढून बघत होतो खरंय काय, <laughs> आणि तरी विश्वास बसत नव्हता. मग जे सोबती होते, सोबत जे आलेले कंटेस्टंट, त्यांना मला मुझे चिमटा निकली, सत्य है, सत्य है, नहीं समझ में नहीं आ रहा है. जेव्हा जेव्हा त्यांनी आपल्याला चिमटा काढला तेव्हा थोडंसं भानावर आलं, नाही खरं आहे, आपण इथं KBCच्या सेटवर पोहोचले. आणि बिग बी जर समोर आल्यानंतरची फिलिंग तर शब्दात वर्णन करता येणार नाही अशा प्रकारची. आणि त्यांचं जे एकूण वर्तणूक आहे, वागणूक आहे, यावरून तिथं तर प्रेरित झालोच मी, परंतु इथून पुढच्या जीवनासाठी एक खूप मोठा बूस्ट, एनर्जी बूस्ट मला मिळालेला आहे. आणि त्याच्या याच्यावर निश्चितच मी माझी पुढची जी आयुष्य आहे खूपच सुखासमाधान जाईन असं मला वाटतंय.
ताई, तुमचा कसा वाटा होता? तुम्ही सुद्धा भाऊंच्या नेमकं खांद्याला खांदा लावून मोलमजुरी पण करतात, त्यांचा अभ्यास करताना तुम्ही कसं काय तुमचं हे वाटा?
अभ्यास करताना ते एक तास रोजचा एक तास द्यायचा अभ्यासाला. कधी शेतीचे काही कामावर दुर्लक्ष केलं नाही. शेतीचे काम करून तो अभ्यासाला टाइम द्यायचे दोघांना मिळून.
आता काय करायचं पुढं? काय मागितलं काय नवऱ्याने?
नाही, मागितलं तर काहीच नाही.
<laughs>
तेच खरे दागिने, मागायची काही गरजच नाहीये ना. आता नेमका मुलासाठी शिक्षणासाठी वापर करू त्याचा.
ओके. हा सगळा अभ्यास करताना म्हणजे MPSC असेल, UP असेल, कुठल्याही पद्धतीचे प्रश्न इथं विचारले जातात देशाच्या, आंतरराष्ट्रीय, राज्य पातळीवरचे. मग नेमकं तुम्हाला कसं गवसलं की नेमकं आपण हेच पर्टिक्युलर अभ्यास करायचा?
पर्टिक्युलर असा विशेष अभ्यास नाहीच आहे, याचा सिलेबस असा नाहीच आहे. त्यामुळे जनरल नॉलेजचे जे ऑल याच्यावर या सब्जेक्टवर जे असतील विशेष विषय याच्यावरच मी त्याचा अभ्यास केला. तसे भरपूर चॅनल यूट्यूबच्या वर उपलब्ध आहेत, जसे GK with PK आहे, असे GK ज्ञानी, असे बरेचसे ज्या नाव आहेत त्या चॅनलचे. आणि ते चॅनलवर मी प्रत्येक चॅनलचा असा 8-10 चॅनल मी असे हे केलेले होते आणि प्रत्येक चॅनलचा रोज एक तरी व्हिडिओ बघायचा असा निश्चय केला होता आणि त्या प्रयत्न करत होतो आणि मग मला त्याचा बराचसा त्याचा फायदा झालेला
मला एक सांगा, 15व्या प्रश्नाला म्हणजे करोडपती बनायच्या बरोबर एक प्रश्न आधी तुम्ही माघार घेतली, कुठली लाईफलाईन यूज केली नाही, तर जर तुमच्या मनातलं उत्तर होतं ते बरोबर होतं का चुकीचं होतं?
आहे. जो 1 करोडचा प्रश्न होता त्या प्रश्नाच्या संदर्भात म्हणजे कधीही वाचण्यात आलेलं नव्हतं, कधीही बघण्यात आलेलं नव्हतं.
नाही, पण तरी तुम्ही जो अंदाज लावला होता तो बरोबर निघाला.
आणि अंदाज लावला होता तो बरोबर होता, परंतु तो 100% अंदाज होता आणि अंदाजावर इतकी मोठी रिस्क घेणं म्हणजे मला फारच चुकीचं वाटलं. कारण 50 लाख जे जिंकलेले होते, जर चुकलं असतं तर 5 लाखावर येऊन पडलो असतो, म्हणजे खूप मोठं नुकसान होतं. आणि त्या अंदाजावर इतकं मोठं नुकसान मला योग्य नाही वाटलं. थोडीशी जर हिंट असती, थोडंसं जर माहिती असतं तर निश्चितच ती रिस्क उचलली असती, परंतु काहीच नॉलेज नव्हतं त्या प्रश्नाचं, त्यामुळे मी गेम सोडण्याचा निर्णय घेतला.
आता 50 लाख जे आहेत, एक मोठी रक्कम असती प्रत्येकासाठी. आता तुम्ही याचा काय विनियोग करणार आहे, पुढे काय तुमचे स्वप्न आहेत आणि आपण शेतकरी कुटुंबातले आहात तर पुढं काय पुढची वाटचाल आहे?
पुढं तसं अजून प्लॅनिंग तर केलं नाही, कारण आतापर्यंत जे स्वप्नातले क्षण आहेत तेच जगतोय. मित्रमंडळी खूप आदर सत्कार करतायत, सर्वांचं जे प्रेमाने मन भरून आलंय आणि वेळ काही अजून मिळाला नाही नियोजन करण्यासाठी. परंतु नियोजन केल्याच्या नंतर सगळ्यात पहिलं तर मुलाच्या शिक्षणावरच भर राहील. जितकी काही प्रायोरिटी असेल ते मुलाच्या शिक्षणालाच दिली जाईल. त्यानंतर जर आता मुलं तसे तर मुलाचे खूप मोठे मोठे स्वप्न हे काय आता एक मुलगा 11वीला आहे आणि दुसरा 8वीला आहे, परंतु ते क्रिकेटर बनण्याचं त्यांचं स्वप्न आहे.
काय करतायत मुलं? करतायत काय सध्या?
आणि त्यानंतर त्याच्यासोबत UPSC MPSC करण्याचं जे स्वप्न आहे ते दुसऱ्या नंबरवर त्यांनी ठेवलेलं आहे. म्हणजे खूप मोठं जे स्वप्न आहे ते आपल्या स्वप्न विचार करण्याच्या पलीकडचे स्वप्न आहेत. तर मग त्यांच्या स्वप्नात त्यांना पूर्णपणे सहकार्य करू आणि त्या त्या याचा तर खूपच फायदा होणार आहे. या जी रक्कम मिळालेली, जी खूप मोठी रक्कम मिळालेली आणि या रकमेचा निश्चितच ते मोठे मोठे स्वप्न पूर्ण करण्यासाठी निश्चितच फायदा होणार आहे आणि तेच पहिले प्रयत्न केले जातील. आणि जर काही थोडी बहुत रक्कम सगळं हे करून जर उरली तर गावात जमीन जर मिळाली तर जमीन किंवा मग एखाद्या संभाजीनगर किंवा पैठण अशा तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी थोडंसं प्लॉट वगैरे काही जर झाला तर तो एक सेक्युअर म्हणून घेण्याचा प्रयत्न राहील.
तर हे सध्या कैलास भाऊंचं राहतं घर आहे आणि पुढं त्यांना त्यांचं स्वतःचं घरही घ्यायचंय. आणि मला एक आता शेवटच्या प्रश्नांकडे मी जातोय की हे सगळं करत असताना कुठली ती प्रेरणा होती? कारण आजकाल आपण मोटिवेशनचे व्हिडिओ मुलं बघतात, अनेक जण MPSC करत असतात, स्पर्धा परीक्षा देत असतात, कोणी आपापल्या आयुष्यात प्रत्येक ठिकाणी संघर्ष करत असतो पुढे जाण्यासाठी. तर तुम्हाला कोणती प्रेरणा अशी अंतर्मनात होती की जी तुम्हाला प्रत्येक वेळेस प्रयत्न करायला लावत होती? कारण अशक्य होतं, घरामध्ये टीव्ही नाही, रोज तुम्ही कोण बनेगा करोडपती बघतही नव्हते माझ्या मते, नुसत्या युट्यूब किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही अभ्यास केला. कुठली प्रेरणा किंवा कुठली जिद्द होती?
प्रेरणा जर म्हणता तर छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आणि त्यांची प्रेरणा अगदी लहानपणापासून ती मनावर बिंबलेली होती. त्यांनी काय काय संघर्ष केला इतिहासात शिकलो, वाचलं शिकलं, तर त्याच्यामुळे त्यांची खूप प्रेरणा होती. आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही सुद्धा खूप अभ्यास करण्यात आलेल्यामुळे त्यांची जो संघर्ष होता तोही डोळ्यासमोर होता. आणि या दोन महापुरुषाचा संघर्ष डोळ्यासमोर ठेवून मी जीवन जगत होतो आणि संधी मिळेल तेव्हा त्याचा फायदा उचलण्याचा विचार होता आणि निश्चित रूपाने मला संधी मिळाली आणि त्याचा फायदा म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त मिळाला.
स्वप्न खरे होतात?
बिलकुल खरे होतात स्वप्न, पण त्यासाठी स्वप्न बघणं गरजेचं आहे. जे परीक्षे शिक्षणाच्या वेळेस मला बघता आले नाही, त्यामुळे मला शिक्षणात काही करता आलं नाही. परंतु शिक्षण संपल्यानंतर देवाने एक मोठी संधी मला असं वाटतं माझ्यासाठी ठेवली होती आणि ती संधी मला योग्य वेळेला दिली. आता मुलाचे जे मोठे मोठे स्वप्न आहेत ते निश्चितच ते पूर्ण होतील याची मला खात्री वाटते.
मेहनत का लक? का नशीब?
मेहनत आणि लक हे दोन्ही गोष्टी जुळून येणं गरजेचं आहे. नुसतं मेहनतीने चालत नाही, नुसतं लक नाही चालत नाही. त्यामुळे थोडंसं, परंतु तरी जर विचार केला तर 30% लक आणि 70% मेहनत असं मी म्हणेन.
मला आता शेवटचं तुम्हाला एक विचारायचं आहे.
आज ह्याच मोबाईलचा अनेक जण गैरफायदा घेतात. ऑनलाईन गेमबाजी चालू असती. जे तरुण शिकलेले नसतात किंवा शिकत असतात, गावाखेड्यातले, आपल्याच परिसरामधले, आपल्या मराठवाड्यातले अनेक जण ऑनलाईन गेमिंगच्या नादी लागून जातात, कोणी मोबाईलमध्ये गेमच्या नादी लागून जातं, कोणी ऑनलाईन सट्ट्याच्या नादी लागतं, कोणी जमीन विकून टाकतं. आता सध्या तर आपल्याकडं अनेक ठिकाणी अनेक जणांच्या डोक्यामध्ये जातीयवाद आहे, धर्मवाद आहे. आणि तुम्ही छत्रपतींचं नाव घेतलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं. या तरुणांना तुमच्याकडून काय संदेश देईल की अशी मेहनत करून सुद्धा जगता येतं आणि स्वप्न कसे बघायला पाहिजे?
हा अगदी माझ्या मनातला प्रश्न आहे, कारण हा संदेश मला म्हणजे सर्व तरुण पिढीला, माझ्या बांधवांना, येणाऱ्या पिढीला द्यायचाच आहे. आणि म्हणजे स्वप्न आपण बघितले आणि योग्य मार्गाने प्रयत्न करत राहिलो तर आपण निश्चितच ते स्वप्नापर्यंत पोहोचू शकतो. जसं नुसते महापुरुषांनी जे आपण जे वाचतोय, लिहितोय, त्यांचं नुसतं अभ्यासापुरतं न वाचन करता खरोखर त्यांनी जे संघर्ष केलाय तो संघर्ष आपल्या जीवनात आणून आपण प्रयत्न केले तर निश्चितच आपल्याला यश मिळतं. आणि टेक्नॉलॉजीचा जर म्हणाल तर टेक्नॉलॉजीचा लाभ तितका तोटा पण आहे, कारण एकाच नाण्याला दोन बाजू असतात. पण आपण ती कशी कोणती बाजू आपण वापर करतोय याच्यावर सगळं काही डिपेंड असते. मोबाईलचा तोटा आहे तितका फायदा पण आहे, परंतु आपण त्याचा वापर कसा करतो त्यावर अवलंबून आहे. त्यामुळे योग्य मार्गासाठी, योग्य कामासाठी त्याचा वापर करा. ऑनलाईन गेमिंग किंवा ऑनलाईन टाइमपास का त्यात म्हणजे यात वेळ न घालवता त्याच्यातून जितकं काही आपल्याला नॉलेज घेता येईल तितकं घेण्याचा प्रयत्न करा आणि आपलं आयुष्य सुकर करा. आपलं पर्यायाने आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करा आणि आपलं भविष्य उज्ज्वल करा.
50 लाखावरच थांबणार की अजूनही पुढे काही अजून काही करायचंय? <laughs>
तसं तर जीवनात किती पैसा असला तर तो काही पुरत नाही कोणालाही. आणि किती पैसा असला तर असं नाही की तुम्हाला 10 कोटी मिळाले तर तुम्ही बसून खाऊ शकता आयुष्यभर, शक्य नाही ते. त्यासाठी तुम्हाला आयुष्याचं म्हणजे काही काहीतरी पुढे करतच राहतोय. तर हे जे पैसे मिळालेले आहेत मुलाच्यासाठी सेक्युअर करीन आणि निश्चित रूपाने एखादा छोटासा बिझनेस की ज्यातून आपल्याला 50-50 हजार आपल्याला एका महिन्याला इन्कम मिळेल अशा पद्धतीने जर करता आला तर त्याचा अभ्यास करून निश्चित रूपाने ते करण्याचा प्रयत्न करेल.
चला, लोकमतकडून पण तुम्हाला शुभेच्छा आणि अभिनंदन. एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात, मात्र आपण कुठली बाजू निवडतो यावरती आपलं भविष्य अवलंबून असतं. संघर्षाला मेहनतीची जोड असेल, मनात जिद्द असेल तर आपण काहीही करू शकतो. हाच धडा कैलाश कुंटेवाड यांनी या ठिकाणी घालून दिलेला आहे आणि यातूनच अनेकांनी प्रेरणा घ्यावी असंही ते म्हणतायत. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.